नमस्कार, माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी 5 वाजल्यापासून होते आणि इथे मी थालीपीठ बनवते स्वरच्या टिफिनसाठी सुद्धा आणि आमच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा. आज मी लंच बॉक्समध्ये वालीची भाजी, म्हणजेच आमच्या गावी तिला चवळीची शेंगेची भाजी म्हणतात, चवळीचे शेंग म्हणतात. काही लोक खूप कमी तेलामध्ये ही भाजी बनवतात, तर मी इथे थोडंसं तेल घेतलं आहे, कांदा थोडा फ्राय करून घेतले तेलामध्ये, हिंग टाकले वरतून, एक मिरची घेतलेली. कांदा थोडासा फ्राय झाला की त्याच्यामध्ये थोडीशी किंचित मी हळद टाकते, थोडासा कलर चेंज होतो आणि मग भाजी दिसायलाही छान लागते. तर इथे कांदा नरम झालेला आहे, तर मी याच्यामध्ये वालीच्या ज्या शेंगा आहेत ना, चवळीच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत हातानेच, त्या मी याच्यामध्ये आता कांद्यामध्ये मिक्स करून घेणार. मुळात ना ही भाजी कशीही बनवा, टेस्टला एक नंबर लागते. भाजीसोबत खा, भाकरीसोबत खा, खूप मला ही भाजी आवडते आणि माझ्याकडे ही 10 दिवसांनी एकदा तरी भाजी बनतेच घरामध्ये. 3-4 मिनटं मी वाफ काढून घेते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना भाजीमध्ये ओलं खोबरं मिक्स करते आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करून मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मिक्स केल्यानंतर परत एकदा मी थोडी वाफ काढून घेते 1-2 मिनटासाठी. आणि ह्या भाजीला मी वाफेवरच शिजवते, त्याच्यामुळे ना ह्या भाजीला एकदम टेस्ट छान लागते. पाणी वगैरे मी काही ॲड करत नाही. आणि इथे पहा भाजीसुद्धा माझी झालेली आहे. मी आता थोडं झाकून ठेवते. राईससोबत खाण्यासाठी मी बनवते इथे मसुराची आमटी. मोड आलेले मसूर आहेत त्याची आमटी बनवते. कुकरमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी लसूण आणि हिंग यांची मस्तपैकी फोडणी बसवणार आहे. एकदम छोटी साईजचा टोमॅटो कट करून मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि टोमॅटो थोडा नरम झाला ना की मग त्याच्यामध्ये मी आता जे वाटण केलेलं आहे ना कांदा खोबऱ्याचं वाटण, ते ॲड करणार आहे. ही आमटी मी पातळच बनवणार आहे, त्याच्यामुळे वाटणाचं प्रमाण मी थोडं कमी घेतलेलं आहे. थोडीशी हळद आणि लाल तिखट, 2 प्रकारचे गरम मसाले, धना पावडर, जे आपले बेसिकचे मसाले आहेत ते मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. कांदा टोमॅटोमध्ये सर्व मसाले टाकल्यानंतर एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आणि त्याच्यानंतर मग मोड आलेले मसूर, अख्खे मसूर ॲड करून घेणार. तर ही मला आमटी बनवायची, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवणार आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. बाजूला शिफ्ट केली. चवळीच्या शेंग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि ती आता कितपत शिजली तीसुद्धा चेक करते, एकदम नरम शिजलेली आहे. हे पहा, हाताने सहजपणे तुटली गेली आहे, म्हणजे एकदम नरम झालेली आहे. ज्वारीची भाकरी केली मी इथे टिफिनसाठी. ही भाकरीसुद्धा मी उकड काढूनच करते, त्याच्यामुळे ही दिवसभर नरम राहते, लुसलुशीत राहते, खाण्यालायक असते भाकरी. आमटीसुद्धा रेडी झाली आहे. कोथिंबीर टाकून थोडे गार्निश केलं तिला.
तर आजचा लंच बॉक्स माझा रेडी झालेला आहे. राईस आहे गरम गरम, ज्वारीची भाकरी आणि मसुराची आमटी, वाळीच्या शेंगाची भाजी म्हणजे चवळीच्या शेंगाची भाजी आणि संडेला मी तयार केलेले म्हणजे खारी शंकरपाळी तीसुद्धा आहे. आणि फ्रूटमध्ये मी पेरू घेतलेले आहे. आता थंडीच्या सीझनमध्ये पेरूसुद्धा जास्त येतात आणि आवडतात आम्हाला सर्वांना. नेहमीप्रमाणे सगळं काही घरातलं आवरल्यानंतर मी निघाले आता माझ्या ऑफिसला. चालता चालता ब्रिजवरतीच मला ट्विनिंग दिसले कलरमध्ये. हे पहा, ग्रीन, बॉटल ग्रीन आहेत आणि दोन रेड आहेत. त्यांसोबत त्या ग्रीनवाल्यांबरोबर माझंसुद्धा ग्रीनच आहे, बॉटल ग्रीन. आज आहे चिल्ड्रन्स डे आणि सोबतच मार्क्ससुद्धा कळलेले आहेत स्वरचे जे एक्झाम झाले त्याचे आणि पप्पाच्या मनासारखे अगदी मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यामुळे थोडं तोंड गोड करण्यासाठी म्हणजे त्याला सरप्राईज होतं हे, तर स्वीट घेतलं. आणि मम्मीकडून काय आहे children's day special, तर पिझ्झा बनवूया त्याच्या आवडीचं. पण त्याला एवढी एक्साइटमेंट की तो रेडी झाला, म्हणजे थोडी हेल्प करत होता, असं करायचं तसं करायचं. पिझ्झा बर्गर हे कधी आम्ही मॅकडीमध्ये जाऊन कधी खाल्लेच नाही आहेत, आम्हाला ते माहितीच नाही. आणि घरामध्ये कधीतरी पिझ्झा बनला जातो, पण आजचा स्पेशल डे आहे म्हटलं आज पिझ्झा बनवूया स्वरच्या आवडीचा. आणि तसं पण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्व असे आयटम आवडतातच कधीतरी. तसं पण घरामध्ये पनीर आणि शिमला मिरची होतीच, मग म्हणलं की पनीर पिझ्झा बनवूया. आणि असा चिल्ड्रन्स डे आम्ही घरच्या घरी सेलिब्रेट केला. पिझ्झा खूप छानसुद्धा झालेला. वरतून मस्तपैकी चीज टाकलं पाहिजे तेवढं, पण हे प्रोसेस चीज टाकलेलं मी. मला ना ओव्हनपेक्षा पॅनवरतीच केलेला पिझ्झा आवडतो. तर आम्ही चेक करतोय खालून करपला तर नाही ना, तर नव्हता करपला, एकदम क्रिस्पी झालेला. वरतून तो ऑरिगेनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेतोय. कधी एकदा तर तो पिझ्झा रेडी होतोय आणि आम्ही दोघं टेस्ट करतोय. आमच्या दोघांचं हे असंच असतं. स्वरचा रिव्ह्यू, मम्मीने बनवलेला आहे इंडियन स्टाईल पिझ्झा, तो बाहेरपेक्षा पण A1 number झालेला आहे. चला तर मग असा संपवला आमचा दिवस छानपैकी. जेवणामध्ये होता पिझ्झा आणि सकाळची मसूरची आमटी, राईस आणि सीताफळ बासुंदी होती. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.